तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्मरस सेवू सदा. आता हे सोवळे झाले त्रिभुवन, विषम दोन्ही सांडिले. महायोग पीठे तटे भीमरत्यम, वरम पुंडलिकाय दातो मुनींद्रम. समागसतिष्ठं तमानंदकंदम, परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपा देवा तोची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्तीदास अवधारी जोजी. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंच्या अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. श्री संताची ये माथा चरणावरी,
श्री संताची हे माता चरणावरी,
श्री संताची ये माथा चरणावरी,
श्री संताची हे माता चरणावरी,
साष्टांग हे करे दंडवत,
साष्टांग हे करे दंडवत, साष्टांग हे करे दंडवत. श्री संताची माता चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो संभाळा उद्धरी, वाढले अंतरी प्रेम सुख. संसाराचे अंगी अवघीच व्यसने, संसाराचे अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आता हे सोवळे झाले त्रिभुवन, विषम धोनी सांडिले. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रस्तुत प्रसंगी कीर्तनाच्या चिंतनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग, गायलेला अभंग, उच्चारलेला अभंग, जगद्गुरु जगदवंदनीय तुकोबाराय. तुकोबाराय म्हणजे आपल्या महाराष्ट्राला, एकूण आपल्या भारताला एक मिळालेलं खूप मोठं वैभव आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी या महाराष्ट्रामध्ये संप्रदायामध्ये आमूलाग्र बदल केला. सर्वसामान्य जीवाला भगवंताचा नाम उच्चारण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. म्हणूनच जगद्गुरु तुकोबारायांना या भागवतरूपी संप्रदायाचा किंवा या वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा कळस होण्याचं भाग्य जगद्गुरु तुकोबारायांना लाभलं. जगद्गुरु तुकोबारायांनी या समाजामध्ये अशा प्रकारची क्रांती केली समाजामध्ये जीवन जगत असताना व्यक्तीला अनेक प्रकारचे प्रश्न, अनेक प्रकारच्या समस्या, अनेक अडचणी समाज आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. त्या प्रत्येक अडचणीचं उत्तर जगद्गुरु तुकोबारायांनी सोडवलेलं आहे. तुम्ही प्रापंचिक समस्या बघा, तुम्ही आध्यात्मिक समस्या बघा, तुम्ही राजकीय समस्या बघा, तुम्ही कुठल्याही प्रकारची आरोग्याची समस्या बघा, पर्यावरणाची समस्या बघा. आज दुष्काळ पडलेला आहे, याचं सुद्धा उत्तर जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या गाथ्यामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे तो आपण वृक्षवल्ली आम्हा सोयरे वगैरे, म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांनी त्या काळामध्ये समाजाला सांगितलं की झाडे लावा, झाडे जगवा. हे जसं तुम्हाला पटणार आहे किंवा तुमच्या जसं ओळखीचं आहे तसं जीवनातल्या प्रत्येक समस्येवर जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी काय अभंग समाजाला उपदेश करणारे दिलेले आहेत, सांगितलेले आहेत. जगद्गुरु तुकोबारायांनी समाजामध्ये काय अंधश्रद्धा असतील, काय रूढी असतील, काय परंपरा असतील, ज्याच्यामुळं समाजावरती विपरीत परिणाम होतो, अशा काही अंधश्रद्धा आहेत त्या बाहेर काढण्यासाठी सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांनी अभंग लिहिलेले आहेत. जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा म्हटलं तर विविध प्रकारचे आपल्याला प्रकरण त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. काय नामपर अभंग आहेत, काय पंढरपूरचं महात्म्य त्याच्यामध्ये आहे, भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन आहे, काय गवळणी आहेत, काकडा आहेत, नाट आहेत, असे विविध प्रकारचे प्रकरण आपल्याला पाहायला मिळतात. जगद्गुरु तुकोबारायांचं तेवीस अभंगाचं एक प्रकरण आहे, त्याला निर्याण प्रकरण म्हणतो. जगद्गुरु तुकोबाराय ज्यावेळेस वैकुंठ धामाला सदेह वैकुंठाला जात होते आणि सदेह वैकुंठाला जाण्याच्या आधी जगद्गुरु तुकोबारायांनी या तेवीस अभंगाची रचना केलेली आहे. आणि त्या तेवीस अभंगातील आजच्या चिंतनरूपी सेवेसाठी निवडलेला एक अभंग, संसाराचे अंगी अवघीच व्यसने आम्ही या कीर्तने शुद्ध.